नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आता महिलांसाठी एक मुख्यमंत्री ladki bahin yojna ही चालू करण्याचे जवळपास निश्चित झालेले आहे. यामध्ये प्रत्येक महिलांना महिन्याच्या 1500 रुपये मानधन मिळणार आहे. तरी सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, त्याची मर्यादा आहे 2.5 लाखापर्यंत, ते असणे आवश्यक आहे. बँक खाते पासबुक पहिल्या पानाचे छायांकित प्रत आणि ते जे बँक खाते आहे ते आधार कार्डाशी संलग्न असणं आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्डमध्ये आपले नाव असणे आवश्यक आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत एक हमीपत्र आहे, ते देखील आपल्याला सादर करावे लागणार आहे. याची नोंद घ्यावी. धन्यवाद.